नमस्कार, Amogh Foodsमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मेथीचे लाडू. तर हे आपण करत असताना, लाडू करत असताना आपण त्याचं साहित्यही बघणार आहोत किती लागणार आहे ते. असे आपण हे छान लाडू तयार केलेले आहेत. तर गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. याच्यामध्ये मी तूप घालते आणि या तुपामध्ये आपण डिंक तळून घ्यायचं आहे. आता इथे मी 100 ग्रॅम डिंक घेतलेला आहे. हा थोडा थोडा करून आपण तळून घ्यायचा आहे. गॅस बारीक ठेवायचा आहे. 100 ग्रॅम डिंक आपण सगळा एकत्र तळायचा नाही आहे, कारण हा तुपामध्ये घातल्यावर फुलतो, त्यामुळे तो चांगला फुलला गेला पाहिजे म्हणून थोडा थोडा करून आपण तळून घ्यायचा आहे. तशा प्रकारे थोडा मी तळून घेतलेला आहे. आता ही बॅच एक बॅच झालेली आहे. आता आणखी थोडा घालूया. अशा प्रकारे थोडा थोडा करून आपण सगळा 100 ग्रॅम डिंक तुपावर तळून घेतलेला आहे. तर इथे एका मोठ्या पातेल्यात मी हा डिंक काढून घेतलेला आहे. तर हा सगळा आपण पावभाजीचा मॅशर असतो त्याने बारीक करून घ्यायचा आहे. हा तळून असा कुरकुरीत होतो, तर हा मॅशरने असा बारीक करून घ्यायचा आहे. आणि आता कढईमध्ये थोडंसं तूप होतं, त्याच्यावरच मी अळीव भाजून घेते. आता हे अळीव 50 ग्रॅम घेतलेलं आहे. तर हे तुपावर चांगलं भाजून घ्यायचं आहे. भाजलेलं सगळं साहित्य आपण एकाच पातेल्यात काढून घ्यायचं आहे. तर आता सुरुवातीला आपण डिंक तळून घेतला होता, त्यानंतर आता अळीवही याच्यावर टाकलं आहे. आता 200 mlचा मी कप घेतलेला आहे, त्याच्या मापाने 2 कप किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे, तेही भाजून घ्यायचं आहे. आता सुकं खोबरंही याच्यातच काढून घ्यायचं आहे.
आणि आता इथे बारीक रवा घेतलेला आहे, तर 2 Cup बारीक रवा घेते. त्याच कपाच्या मापाने आपण 2 Cup बारीक रवा घेतला आहे. हाही भाजून घ्यायचा आहे. आधी थोडा कोरडा भाजायचा आहे आणि नंतर तुपावर भाजायचा आहे. तर हा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून झालेला आहे, तोही काढून घेऊया. त्याच पातेल्यात आपण रवा काढून घेतलेला आहे. आता आपण पीठ भाजून घ्यायचं आहे. तर इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे, तर त्याच मापाने आपण 5 Cup गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे गव्हाचं पीठही सुरुवातीला कोरडं भाजून घ्यायचं आहे आणि नंतर तूप घालून हेही गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं आहे. तसं थोडा थोडा वेळाने तूप घालायचं आहे, जसं लागेल तसं तूप घालून भाजून घ्यायचं आहे. आता इथे पीठ भाजताना गॅस बारीक ठेवायचा आहे, जास्त मोठा नाही करायचा आहे. मंद आचेवर पीठ गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं आहे. आता हे पीठही आपलं गुलाबी रंगावर भाजून झालेलं आहे. आता हेही आपण त्याच पातेल्यात काढून घेऊया. पीठही आपण सगळं इथे काढून घेतलेलं आहे. आता हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये खारीक पावडर घालते. खारीक पावडरच्या गुठळ्या आहेत थोड्याशा, त्या हाताने मोडून घ्यायच्या आहेत. तर खारीक पावडर नसेल तर खारीक मिक्सरमध्ये खारीकचं बी काढून मिक्सरमध्ये आपण ते वाटून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे, किंवा मग खारीकचे तुकडे करून याच्यात घालू शकता. तर इथे मी खारीक पावडर 100 ग्रॅम घेतली होती, ती याच्यामध्ये घालते. आणि आता इथे 100 ग्रॅम बदाम घेतलेले आहेत. तर हे बदामाचे मी तुकडे केलेत आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. अख्खे बदाम वाटले तर ते मिक्सरचं भांडं खराब होईल म्हणून तुकडे करून घालायचे आहेत. तर जे हे वाटून नको असेल तर तुम्ही याचे काप करून लाडूमध्ये घालू शकता. तर इथे मी पावडर करून घेतलेली आहे. या पावडरमुळे छान टेस्ट येते लाडूला. तर हेही आपण सगळं मिक्स करून घ्यायचे. आता इथे आपण घालतोय मेथी पीठ. तर हे मेथीचं पीठ आहे, हे मी दुकानातून आणलेलं आहे, घरी केलेलं नाही आहे. मी पाव किलो मेथीचं पीठ आणलं होतं, ते थोडं थोडं करून घालायचे. आधी मी 2 Cup घातलेलं आहे, ते मिक्स करून घ्यायचे. आता हे मिक्स झाल्यावर आणखी थोडं होतं तेही घातलं आहे. असं सगळं मिळून मी पाव किलो मेथीचं पीठ याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. घरी जर मेथीचं पीठ करणार असाल तर ते जास्त कडू असतं, बाहेरून आणलेलं तितकं कडू नसतं, त्यामुळे हे मी पाव किलो घातलेलं आहे. तुम्ही घालताना थोडं चेक करूनच घाला. आणि आता इथे 1 टीस्पून सुंठ पावडर आणि अर्धा टीस्पून जायफळ पावडर घातली आहे. हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता हे सगळं साहित्य मी असंच एक दिवस ठेवून देणार आहे आणि हे याचे दुसऱ्या दिवशी लाडू करणार आहे. तर इथे हे तुम्ही 4-5 तास बाजूला ठेवून लाडू करायला घेऊ शकता. इथे मी एक दिवस असंच ठेवलं होतं, म्हणजे ते साहित्य सगळं मुरतं. आणि आता याच्यामध्ये मी पिठी साखर घालते, ही चाळून घालायची. तर आधी मी 2 Cup पिठी साखर घालणार आहे आणि चेक करून बघायचं आहे लाडू किती कडू हवा आहे, त्याप्रमाणे पिठी साखर घालायची आहे.
तिथे दुसरं कप पिठी साखर घातलेली आहे. हे सगळं चाळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे मी आणखीन 1 कप पिठी साखर घालते आहे. तशी सगळी मिळून मी 3 कप पिठी साखर याच्यात घातलेली आहे. पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता हे साहित्य सगळं चमच्याने मिक्स न करता हातानेच करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं तूप घालून तूप सगळीकडे मिश्रणाला चोळून घ्यायचं आहे आणि त्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर इथेही लागेल तसं तूप घ्यायचं आहे, म्हणजे लाडू व्यवस्थित वळले जातात. तर इथे सगळीकडे मी तूप लावून घेतलेलं आहे आणि आता याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तसे व्यवस्थित लाडू वळले जातात आहे. अशा प्रकारे लाडू वळून घ्यायचे आहेत. दुसराही लाडू वळून बघूया आपण. तर हे व्यवस्थित वळले जातात आहे. असे सगळ्या मिश्रणाचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर हे आपले छान असे मेथीचे लाडू तयार आहेत, साजूक तुपात केलेले, आणि हे जवळजवळ 2 किलोपेक्षा जास्त झालेलं आहे. नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.